नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मित्रांनो जवळ आलेला आहे. म्हणजेच पोलीस पदाची भरती नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत आणि कोणत्या कास्टसाठी आणि कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत या आपण सर्वच्या सर्व पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली जाहिरात आहे मित्रांनो, ती म्हणजे सांगली जिल्हा पोलीसची. तर सांगली जिल्हा पोलीससाठी तब्बल 59 पदे आहेत. किती? 59. किती पदे आहेत? 59 पदे. तर ह्या 59 पदापैकी आपण कोणत्या कास्टमध्ये येता आणि कोणत्या प्रवर्गामध्ये येता यानुसार आपण हा व्हिडिओ पॉज करून पाहून घ्याव्या. चला पुढची जाहिरात पाहू आपण. जिल्हा पोलीस सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग पोलीससाठी तब्बल 78 पदे आहेत. किती? 78 पदे. किती पदे आहेत? 78 पदे. तर आपण आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा येतात हा व्हिडिओ थांबवून आपण पाहू शकता. चला पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे मित्रांनो नवी मुंबईची. नवी मुंबई जिल्हा पोलीस. तर नवी मुंबई जिल्हा पोलीससाठी एकूण पदे 445 आहेत. किती? 445 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा येतात हे आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. जिल्हा पोलीस पुणे. कोणती? जिल्हा पोलीस पुणे. तर यासाठी तब्बल किती जागा आहेत? 69 जागा आहेत. आणि या 69 जागापैकी आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा येतात ते आपण पाहून घ्यावं. पुढची जाहिरात पाहू आपण मुंबईची. जिल्हा पोलीस मुंबई. तर मुंबईसाठी मित्रांनो सर्वात जास्त जागा 2459 पदे आहेत. किती? 2459. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार एकूण किती जागा आपल्या वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्या. चला पुढची जाहिरात पाहू आपण.
गडचिरोली पोलीसची. गडचिरोली पोलीससाठी तब्बल 717 पदे आहेत. किती? 717. तर 717 पदे आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्या आपण पाहून घ्याव्यात. चला, पुढची जाहिरात पाहू आपण. पोलीस शिपाई जाहिरात वर्धा. तर वर्धासाठी एकूण 134 पदे आहेत. किती पदे आहेत? 134 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे ती मित्रांनो चंद्रपूरची. पोलीस शिपाई चंद्रपूर जिल्हा, त्यासाठी तब्बल 215 पदे आहेत. किती? 215 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार व्हिडिओ थांबवून आपण पाहून घ्यावे. चला, पुढची जाहिरात पाहू आपण मित्रांनो. पुढची जाहिरात आहे ती म्हणजे भंडारा जिल्हा पोलीस. तर यासाठी तब्बल 59 पदे रिक्त आहेत. किती? 59 पदे रिक्त आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू मित्रांनो. पुढची जाहिरात आहे ती नागपूरची. नागपूर पोलीस शिपाई. तर नागपूर पोलीस शिपाईसाठी तब्बल 272 पदे आहेत. किती? 272. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार आपल्याला किती जागा येतात हे आपण पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू आपण मित्रांनो. हिंगोली. हिंगोली जिल्हा पोलीसची जाहिरात आपण पाहू. यामध्ये एकूण किती पदे आहेत? तर 37 पदे आहेत. किती? एकूण 37 पदे आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपण या जागा पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू मित्रांनो. पुढची जाहिरात आहे ती म्हणजे जिल्हा पोलीस परभणी. तर परभणीसाठी एकूण 86 पदे आहेत. किती? 86 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपल्याला किती जागा येतात त्या पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू आपण. जिल्हा पोलीस लातूर. तर लातूरसाठी एकूण 30 जागा आहेत. किती? 30 जागा.
तर त्या आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा आपल्या वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे ती म्हणजे नांदेड जिल्हा पोलीसची. तर नांदेड जिल्हा पोलीससाठी तब्बल 199 पदे रिक्त आहेत. किती आहेत? 199 पदे. तर या 199 पदापैकी या 199 पदाला आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे ती म्हणजे बुलढाण्याची. कोणती जाहिरात आहे? बुलढाण्याची. आणि यासाठी बुलढाण्यासाठी तब्बल पदे आहेत 148 पदे. किती पदे आहेत? 148 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू आपण मित्रांनो, वाशिम जिल्हा पोलीस. वाशिम जिल्हा पोलीससाठी तब्बल 40 पदे आहेत. किती? 40. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती पदे आपल्या वाटणीला येतात ते आपण पाहून घ्यावेत मित्रांनो. पुढची जाहिरात पाहू आपण अकोला जिल्हा पोलीस. तर अकोला जिल्हा पोलीससाठी तब्बल 161 पदे आहेत. तर या 161 पदासाठी आपापल्याला आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात ते आपण पाहून घ्याव्या. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, ती आहे अमरावती ग्रामीण पोलीस. तर अमरावती ग्रामीण पोलीससाठी तब्बल 214 पदे आहेत. किती पदे आहेत? 214. तर तुम्हाला आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो आपण. पुढची जाहिरात आहे ती म्हणजे धाराशिवची. धाराशिवसाठी तब्बल किती पदे आहेत? तर 123 पदे आहेत. किती पदे आहेत मित्रांनो धाराशिवसाठी? 123. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आपल्या वाटणीला येतात ते आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, ती जाहिरात आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस. तर छत्रपती संभाजीनगर पोलीससाठी एकूण 53 पदे आहेत मित्रांनो. किती आहेत? 53 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा आपल्या वाटणीला येतात त्या आपण व्हिडिओ थांबवून पाहून घ्याव्यात.
पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे. तर ही जाहिरात आहे 133 पदासाठी. तर या 133 पदापैकी आपापल्याला आरक्षणानुसार किती जागा येतात व प्रवर्गानुसार किती जागा येतात हे आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. ती आहे जळगावची, जळगाव जिल्हा पोलीस. तर जळगाव जिल्हा पोलीससाठी तब्बल 171 पदे आहेत. किती पदे आहेत? 171 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार व्हिडिओ थांबवून किती जागा आहेत ह्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अहिल्यानगरसाठी तब्बल 73 पदे आहेत. किती? 73 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत ह्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात आहे मित्रांनो नाशिक ग्रामीणसाठीची. नाशिक ग्रामीणसाठी तब्बल 210 पदे आहेत. किती आहेत? 210. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो आपण. ती जाहिरात आहे सोलापूर ग्रामीणची. सोलापूर ग्रामीणसाठी तब्बल 90 पदे आहेत. किती? 90 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. रत्नागिरी जिल्हा पोलीस. रत्नागिरी जिल्हा पोलीससाठी तब्बल 100 पदे आहेत. किती पदे आहेत? 100 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार एकूण किती जागा आहेत त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण. ती जाहिरात आहे कोल्हापूर जिल्हा पोलीस. कोल्हापूर जिल्हा पोलीससाठी तब्बल 88 पदे आहेत. किती? 88 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपण या जाहिराती व्हिडिओ थांबवून पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो. पुढची जाहिरात आहे रायगड अलिबाग जिल्हा पोलीस. रायगड अलिबाग जिल्हा पोलीससाठी एकूण 94 पदे आहेत. किती पदे आहेत? 94 पदे. तर कोणत्या प्रत्येकानं आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार व्हिडिओ थांबवून जागा पाहून घ्याव्यात.
चला, पुढची जाहिरात पाहू आपण. पालघर जिल्हा पोलीस. पालघर जिल्हा पोलीससाठी तब्बल 158 पदे आहेत. किती आहेत? 158. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आपल्या वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला, पुढची जाहिरात पाहू आपण. ते आहे ठाणे ग्रामीण पोलीस. ठाणे ग्रामीण पोलीससाठी तब्बल 167 पदे आहेत. किती पदे आहेत? 167. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या तुम्ही पाहून घ्याव्यात. चला, लोहमार्ग मुंबई आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. चला, पुढील जाहिरात पाहू आपण. नागपूर शहर पोलीस. नागपूर शहर पोलीससाठी तब्बल 595 पदे आहेत. किती आहेत? 595 पदे. तर प्रत्येकाने आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार पाहून घ्यावे. जागा किती आहेत त्या पाहून घ्याव्यात. पुढची जाहिरात पाहू आपण. पुढची जाहिरात आहे पिंपरी चिंचवड जिल्हा पोलीस. तर पिंपरी चिंचवड जिल्हा पोलीससाठी तब्बल 322 पदे आहेत. किती पदे आहेत? 322 पदे. तर मित्रांनो, आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला, पुढची जाहिरात पाहू आपण. पुणे शहर जिल्हा पोलीस. तर पुणे शहर जिल्हा पोलीसची टोटल जाहिरात आहे 1733 पदासाठी. तर आपण आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार आपल्या वाटणीला किती जागा येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. या पुणेसाठी एक टीप दिलेली आहे मित्रांनो. उपरोक्त पदापैकी 33 पदे हे बँड्समनकरता राखीव ठेवण्यात आलेली आहेत. चला, पुढची जाहिरात पाहू मित्रांनो. ती जाहिरात आहे मीरा भाईंदर वसई पोलीस जिल्हा पोलीस. तर यासाठी टोटल मीरा भाईंदर वसई विरारसाठी तब्बल 840 पदे आहेत. किती पदे आहेत? 840 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपल्याला किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात.
चला पुढली जाहिरात पाहू मित्रांनो, ती आहे सोलापूर शहरची. सोलापूर शहरसाठी तब्बल 79 पदे आहेत. किती पदे आहेत? 79. तर त्या मित्रांनो आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार व्हिडिओ थांबवून तुम्ही जागा पाहू शकता. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, ठाणे पोलीस. कोणती जाहिरात आहे? ठाणे पोलीस. ठाणे पोलीससाठी 654 पदे आहेत. किती? 654 पदे. तर या 654 पदापैकी आपापल्याला आपापल्या आरक्षणानुसार किती जागा येतात व आपापल्या प्रवर्गासाठी किती जागा येतात त्या तुम्ही व्हिडिओ थांबवून पाहू शकता. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, जालना जिल्हा पोलीस. जालना जिल्हा पोलीससाठी तब्बल 156 पदे रिक्त आहेत. किती आहेत? 156 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या तुम्ही व्हिडिओ थांबवून पाहू शकता. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, ती आहे बीड जिल्हा पोलीस. बीड जिल्हा पोलीससाठी तब्बल 174 पदे भरण्यात येणार आहेत. किती? 174 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपल्या वाटणीला किती जागा येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू मित्रांनो, ती आहे यवतमाळ जिल्हा पोलीस. यवतमाळ जिल्हा पोलीससाठी तब्बल 150 पदे भरण्यात येणार आहेत. किती पदे आहेत? 150. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपल्याला किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. चला पुढची जाहिरात पाहू आपण, गोंदिया जिल्हा पोलीस. तर गोंदिया जिल्हा पोलीससाठी तब्बल 59 पदे आहेत. किती पदे आहेत? 59 पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार किती जागा वाटणीला येतात त्या आपण पाहून घ्याव्यात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी एवढ्यासाठीच बनवलेला आहे तर तुम्हाला जिल्हा निवडताना कोणतीही अडचण येणार नाही आणि एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण जिल्ह्याची आणि पदाची पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला GSची अडचण येत असेल तर तुम्ही माझी जी यूट्यूबवर जी फ्रीमध्ये अवेलेबल आहे ती बॅच तुम्ही पाहू शकता. ती बॅच आहे 2024च्या पूर्णच्या पूर्ण प्रश्नपत्रिकेचं GSचं विश्लेषण.
जर तुम्ही तेवढं जरी केलं तरी तुम्हाला 25पैकी 22+ मार्क हमखास पडणार, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. जय हिंद मित्रांनो.